ठिकाणी विधानसंघाचे आमदार सन्माननीय प्रकाशदादा सुर्वे साहेब यांच्याकडून हे 1001 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हो बुवा, मला पण 1000 रुपये.
आणि या ठिकाणी उदय पारकर बुवा यांच्यासाठी सुद्धा त्यांनी 1001 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभारी आहोत. धन्यवाद. रूपात, तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला, तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला. प्रकाश सुर्वे साहेब सलाम करीतो तुम्हाला, सलाम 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 तुम्हाला. तुमच्या रूपात, तुमच्या रूपात, तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला. प्रकाश सुर्वे साहेब सलाम करीतो तुम्हाला. सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला. तुमच्या रूपात, तुमच्या रूपात, तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला. तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला. प्रकाश सुर्वे साहेब सलाम करीतो तुम्हाला. वाजव, वाजव. विकासाची गंगा, विकासाची गंगा, हिंदुत्ववादी नेता ऐसा शोभला. विकासाची गंगा, हिंदुत्ववादी नेता ऐसा शोभला. शिंदे साहेबांच्या धनुष्याचा बाण ऐसा सोडिला.
उदय पारकर बुवा 5000 डबल बारी क्रॉस करून गेले, त्या माणसाक तो कसा भजन करूचा तर शिकवता. आणि जे पैसे देतील त्यांका बरकत दे म्हणून सांगता, आणि जे नाही दिला नाही ते मरान दे कर्मान, असं त्याचा म्हणणा. त्याचा डोक्या फिरला. हे 200 रुपये आलेले आहेत, त्यांना बरकत दे, त्यांची लक्ष्मी काय ती नांदा आणि बाकीच्यांनी काय केला नाही रे तुझा. कालीबासन भजन ऐकतात म्हणून त्यांचा दोष हा काय रे खुळ्या बुवा. पेटवून घालते आता बुवा. ते साहेब ते बसल्यानंतर हे लिहिलंय, 1000 रुपये घेतले, त्याचा वसूल करते. तू काय करतस तर माका 1000 रुपयाचा बघूचा, बरोबर ना? पैसे घेतलेले आहेत, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, तर तो काय करतस भगवद्गीतेचा, तू किती पाळतस तर माका बघूचा आधी. काय म्हणजे काय हो आपली थूक लावतास काय हो? ह्याव टाका तर यूट्यूब का जाव कावा, नाही तर कट करशाल तुम्ही या. ते बरा आपला त्यांनी दरवर्षी आता सगळी नावं पाठ करून ठेवलेली घेतला, म्हणजे नावा नोंदतच तसा केला न त्यांनी. असा दे अमुक अमुक बुवा 100 रुपये, तमुक तमुक बुवा मी मेलय त्या कर्मान. हो मी भजनाक नाही ले, माका गोटियानी खेळवाक आणला नाही आज श्याम दळव्यांनी. मी आता आबादुबी ना ते डॉक्टर डॉक्टर खेळते नि घरी जातय, तो भजना किलो त्यामुळे. <laughs> ओ काय बुवा, मी भजनच केले ना, सुरुवात बुवा भजनाची केली भजन या रूपान. आता मी पहिल्यांदाच या मंडळात असल्यामुळे, पण काय झालं माहिती, आज फाटक्याक किंमत वाढली. अरे चांगल्या किंमत रवलेली नाही. मी चांगला केलं होतं, आज चांगली पॅन्ट घेऊ गेलंस ना तर 1000 रुपये किंमत आहे, पण ढोपरावर भोका पडलेली आणि खालची खालनं चिंदका केलेली घेऊ गेलंस तर 2000 रुपये किंमत आहे. आज फाटलेल्याची किंमत बुवा वाढली आहे, बरोबर ना? आणि तात तुझा झाला, आज फाटक्याक किंमत वाढली, चांगल्या किंमत रवलेली नाही. मी मरतोय, मी भजन केलं, जसा भजन करू कवा तसाच केलं, पण 200च्या वर मी काय गेलेलो नाही. त्यांनी जरा बडबड लावला, हजाराची लेवल गाठला, म्हणजे आज फाटक्याक किंमत वाढली आहे. ह्या माका सांगायचं बुवा, कॉलेज सुटता ना, कॉलेज सुटल्यानंतर जेव्हा पोरगे आणि पोरी जेव्हा घोळक्यान येतात ना, तेव्हा असा वाटतं बॉम्ब स्फोटात नाही येत की काय, कपड्यांची चाळण झालेली असतं बुवा सगळी. ही परिस्थिती आजची आहे. होय, हां, पुढे जाऊया.
तुमच्या रूपात, तुमच्या रूपात मिळाला आमचा आमदार आम्हाला. प्रकाश सुर्वे साहेब सलाम करीतो तुम्हाला. सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला. विकासाची गंगा, हिंदुत्ववादी नेता ऐसा शोभला. शिंदे साहेबांच्या धनुष्याचा बाण ऐसा सोडिला. गोरगरिबांचा वाली, गोरगरिबांचा वाली, कार्यकर्ते त्यांच्या साथीला. गोरगरिबांचा वाली, कार्यकर्ते साथीला. सुर्वे साहेब सलाम करतो तुम्हाला. सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला, सलाम तुम्हाला. जय भवानी, जय भवानी, जय भवानी. हो. उडवलंय ना मी? एवढा उडवले तरी तुम्ही काय माझ्याकडे बघित नाही. म्हणजे मी मेले ना गावात नाही येऊन, त्या ट्रेनने येले ते त्या भेळवाल्याचे तरी भागवा. हो, म्हणतात काय संभाजी क्रीडा मंडळात म्हणतात डबल बारी म्हटल्यानंतर 5000चो ड्रेस घेतला ना त्यांनी. पहिलोच बुवा माका संपूर्ण महाराष्ट्रात पहिलो बुवा भेटलो की असा मंडळाचो जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा 5000चो ड्रेस घालून जाता. मी बाबा नाही, मी अन्न खाऊन दिवस काढणारो माणूस आहे. मी मरेपर्यंत जगणार. एक तर पाऊस पडलो आणि आंब्यांची सगळी आमची काशी झाली आहे. ते आम्ही कसे मरताव फवारणी करून ते आमच्या आमका माहिती. तर काय असो विषय नाही, 5000चो ड्रेस. आणि हे आमचे संतोष नानचे बुवा काय माका ओळखत नाहीत ते, पण तू दरवर्षीचो ठरलेलो म्हणून तुका 400-500 रुपयात भागवला आणि पाकिट नाही देणार आहेत तुका. तर त्याच्यावरच काय तर आपला समाधान मान्य तू आपलो घरी जा, असा त्यांचा म्हणण्याचा उद्देश आहे. मी म्हटलं पैसे घेऊन इलास की काय.
चॅनलवाले आले, उद्या हेडिंग टाका, पुजारी बुवानी टाकल्याने घासले, जाम चालत की पैशाचा उगीच केला. बरं घ्यावा आता यावा. विलास आमकर आणि जगन्नाथ खामकर यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे, धन्यवाद. या पैशासाठी बुवा काय नाही, बक्षीस बुवा तुमका मिळणार, माका मिळणार, पैशाचो विषय हे काय ना. आपली जी काय बिदागी ठरलेली आहे ती 100% देणारच आपल्या. पैसे काय कोणाक वाटतील, कोणाचे पगार झाले नसतील काय सांगता येत नाही. मुंबई आहे बुवा, तू मुंबईत राहा नसो कुळ्यासारखं काय बोलतं काय समजत नाही. असा नाही तुका जास्त मिळाले म्हणून बुवा माका अजिबात राग येणार नाही. तुझी पेटी भरान दे फक्त आणि तुझ्या मनात येऊन दे की याच्यातले अर्धे तरी बाबा पुजारी बुवाक देऊया गावाक जाताना, असं तुका बुद्धी देऊन देतो परमेश्वर. तुझी पेटी भरान दे. ओके. काय काय बुवांका बोलवत असते? हां, नाव काय तुमचं? हो साटम बुवा येवा ना. हो मधी मिटवशाल तरी जास्ती काय वाढलं तर. तुमच्या वाडीत बारी माझी झाली होती ना? होय, असू दे, गाववाले तुमच्या, मी तसो काय त्यांका जास्त बोलणार नाही, पण जर बोललेला तर माका परतफेड करूकच हवी हो, कारण माका असा उदार ठेवूची सवय नाही कोणाची. आणि तो माझ्या टाकल्यावर ना बोललो हा स्पष्टपणे, लाडवासारख्या म्हटला, म्हणजे त्याका असा मनाचा चिवड्यात लाडू. बुवा लहान पोरगो ना, लहान पोरग्यान सुद्धा सगळ्या महाराष्ट्रात वेड लावला ना बुवा. त्यांनी काही एक करूक नाही बुवा. माझ्या आमच्या पप्पाने गणपती आणला, बाकी काही एक करूक नाही बुवा. आमच्या पप्पाने गणपती आणला, आजा पंजान आणला तो नाही माहिती त्याका. त्याका पप्पाने आणलेलो तेवढं दिसलो, पहिले आजांनी आणलं आणि ते गेले. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, लुकुमुकू बघतोय चांगला, माझ्या पप्पाने गणपती आणला.
गणधावरे गणपावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला दावरे. गणधावरे गणपावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझं दर्शन आम्हाला दावरे. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. किल्ला दिसे मनोहर, लाटा येती भयंकर. आमच्या पप्पांनी गणपती आणला. हा वाजव. काय या मंडळाच्या बुवा मनातीला दरवर्षी मला वाटतं तू असतंस, पण या वर्षी बुवा त्यांच्या मनात काय इला बघा संभाजी क्रीडा मंडळाच्या. या मंडळाने टाकला आणला, या मंडळाने टाकला आणला, पारकर आणि पुजारेची जोडी लय भारी गमतीची. पारकर आणि पुजारेची जोडी लय भारी गमतीची. लोक लुकुमुकू बघतात चांगला, बुवांचा सामना रंगला. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकुड करती. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खाडकुड करती.
बस होय ना. या ठिकाणी श्री आत्माराम दळवी या महिला वर्ग बसलेले आहेत म्हणून सांगितलं आणि म्हणजे चांगली गोष्ट. पहिल्यांदा बोलले कुंकू होता, म्हणजे आता त्यांच्या याने काही बघूक मिळत नाही असा म्हणण्याचा उद्देश आहे त्यांचो. कारण कालाय तस्मै नमः, काळानुसार बदललं पाहिजे आणि त्यामुळे कुंकू गेलं आणि टिकले इले. कारण पूर्वीच्या काळी कुंकू होतं, जेवढं मोठं कुंकू लावतील तेवढं नवऱ्याचं आयुष्य जास्त असं म्हणायचे पूर्वीच्या काळी. पण आता जमाने के साथ चलो, काळ बदलला, काळानुसार बदल. टिकले इले मनाक वाटत तेव्हा नवऱ्याक काढलो की भिंतीक चिकटवून ठेवलो. मग तो गम चांगलो असेपर्यंत चिकाटलेलो असता, गम सुकलो की खाली पडान तोंड फुटान मारता. म्हणजे ही परिस्थिती. कालाय तस्मै नमा बुवा. फॅशन पण एवढी वाढली आहे ना बुवा, बुवा फॅशन एवढी वाढली आहे ना, 36ची कमर असली तर 38ची पॅन्ट घालून सत्यनारायणाच्या पूजेक जातात रे. आणि लाईनीत सगळ्यांच्या पुढेच राहणार तो. तो सत्यनारायणाचं दर्शन घेऊक वाकलो की पाठच्यांक दर्शन घेण्याची काही एक गरज नाही, आपोआप दर्शन होतं. नमस्कार करायचो आणि बाजूक व्हायचं. काय काय जण पैसे घेऊन उभेच राहतात, त्यांका नेमके खंय ठेवूचे टाकूचे तेच कळत नाही. कॉईन बॉक्स उघडे. फॅशन, तीच पॅन्ट घालून काय काय जण जेवणाचे पंक्ती वाढू, तिकडच्या पंक्तीत वाढीत असलो तर इकडच्या मागाकच इसारतो. ते म्हणतात नको बाबा, तुझी बटाट्याची भाजी नको, तुझी डाळ नको, तू नजरेच्या आड हो. फॅशन बुवा, फॅशनचं सांगितलं म्हणून. पण स्त्रिया बुवा, लग्न झालेल्या स्त्रिया आहेत ना, त्या बुवा भांगात सेंदूर भरतात त्या सुद्धा नवऱ्याच्या नावाच्या बुवा. गळ्यात मंगळसूत्र घालतात ते सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचा. कपाळाका कुंकू असतं ना बुवा लावलेलं, ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचा बुवा. हातात हिरवे बांगडे असतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचे बुवा. पायात जोडवे घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचे बुवा. इतक्याच काय, उदर त्यांचं असतं, रक्त त्यांचं असतं, पण पोटात बाळ वाढवतात ना, त्याका नाव सुद्धा बुवा नवऱ्याचा लावतात. इतकी उदारमतवादी वाघिणी आहेत ते बुवा. आणि ही हिंदू संस्कृती आपण जिवंत ठेवच्या. सगळेच तसे नसतात ना, तू म्हणतोस तसा. असं कसं म्हणतोस तू? राजेश ना पैशाचा आज वाढदिवस तर आजच कर. हो, कसलो टाइम ते का एक काय एखादा गाणं ह्या मनात वेळ जाता. पैसे घेऊक वेळ काढला, बरकत द्या आणि फरकत द्या करू. आता या गाणं म्हटलं नसतं तर काय झालं असतं शिष्यासाठी? ते नाही तर फुकट म्हणवाचा होता, त्याका बरकत नाही देऊची होती शिष्या.
काय भारी माणूस आहे ना बुवा. आता कलयुग, ह्या कलयुगात काय होत सांगता येत नाही रे बुवा. एखादी महिला मार्केटमध्ये जात असली ना मार्केटमध्ये, तर आपल्या मुलांका शेजारणीकडे ठेवून जायत रे, पण आपल्या नवऱ्याक कधी शेजारणीकडे ठेवून जाणार नाही बुवा. या कलयुगा. मुंबईचे स्विमिंग टँक त्याचं पाणी रोजच्या रोज बदलूचा लागता, पण ज्यावेळी स्विमिंग टँक भरतात ना त्यावेळी 5000 लिटर पाणी असतं बुवा. आणि त्या उपासतात ना संध्याकाळी तेव्हा 7000 लिटर होता. 2000 कसा वाढता त्या परमेश्वराक माहिती. पोहणाऱ्यांची कमाल. मारुडी वाढव पाणी, मारुडी वाढव पाणी. कलयुग. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुझे ये हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday to Prathamesh, happy birthday to you. सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस. प्रथमेश, तू पैसे देऊसाठी म्हणत नाही, एका प्रेम म्हणतात, प्रेम. सगळा पैसेच बरकत दी, लक्ष्मी नांदान दे नको. सारा दिवस आज घाईचा. आपलो शिष्य म्हणजे जवळजवळ पोरग्यासारखो असता. गजरात तुझो साजरो करतो, मग मेल्यार कर साजरो वाढदिवस. सारा दिवस आज घाईचा पेटवतय, सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस प्रथमेश भाईचा, वाढदिवस प्रथमेश भाईचा, वाढदिवस प्रथमेश भाईचा.
वाढदिवसाचा हा सोहळा रंगला, वाढदिवसाचा हा सोहळा रंगला. भरपूर आयुष्य लाभो प्रथमेश भाईला, भरपूर आयुष्य लाभो प्रथमेश भाईला. आशीर्वाद महादेश्वर म्हाडका देवीचा, आशीर्वाद महादेश्वर म्हाडका देवीचा, वाढदिवस प्रथमेश भाईला. सारा दिवस घेऊया गजरात मनोरंजन. आता मी बोललोय म्हटल्यानंतर बुवा सुद्धा बोलणार, माझ्यात 100% मनोरंजन होणार. रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन, रूपी गुंतले लोचन.
देहभाव हरपला, देहभाव हरपला, देहभाव हरपला, देहभाव हरपला. तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला, तुझ पाहता विठ्ठला. कळून ये सुख दुःख, कळून ये सुख दुःख, कळून ये सुख दुःख. आ आ आ आ स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, गती जन्मीची खूण सापडे ओळखले का. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला, आ आ आ तानहर पली भूक, तानहर पली भूक, तानहर पली भूक, तानहर पली भूक.
तू का म्हणे नोहे परती, तू का म्हणे नोहे परती. तू का म्हणे नोहे परती, तू का म्हणे नोहे परती. तुझ्या दर्शने मागुती, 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 तुझ्या दर्शने मागुती.